faijpur येथील प्रांत अधिकारी कार्यालयात शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी अडीच वाजता समस्त हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने निवेदन देत हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. तातडीने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने निवेदनातून देण्यात आला आहे. मुंब्रा मतदारसंघाचे विधानसभा क्षेत्राचे सदस्य तथा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जाणीवपूर्वक विश्वातील करोडो हिंदू धर्माचे आराध्य दैवत भगवान श्रीराम यांच्या आहाराबद्दल विकृत टिप्पणी करून हिंदू धर्मीयांच्या भावना जाणीवपूर्वक दुखावल्या. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे विकृत आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास विश्व हिंदू परिषद, बजरंग दल सह समस्त हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्र येत जन आक्रोश करीत आमदार जितेंद्र आव्हाड यांचा निषेध केला आणि फैजपूरच्या प्रांताधिकारी कार्यालयामध्ये त्यांच्या विरोधात निवेदन देत त्यांच्या विरुद्ध भारतीय दंड संहिता एकशे त्रेपन्न अ, एकशे त्रेपन्न, दोनशे अठ्ठ्याण्णव, पाचशे पाच एक, दोनशे पंच्याण्णव अ, रिप्रिव्हेशन ऑफ पीपल क्लमनुसार ॲक्ट एकशे पंचवीस व एकशे तेवीस तीन अ नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. जर गुन्हा दाखल केला नाही तर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, भाजपा, शिवसेनासह राजकीय पक्षांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, जय जय श्री राम. नीम का पत्ता कड़वा है, जय जय श्री राम.
दिनांक ऐका ऐका तीन जानेवारीला मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सर्वांचे आदर्श प्रभू श्रीराम हे चौदा वर्ष वनवासात राहून मांसाहार केला असं वक्तव्य केलं. प्रभू रामचंद्र सर्वांचे आदर्श आहेत.
वनवासात अस- असताना त्यांनी कंदमुळे फळे खाल्ली आणि आव्हाडांनी सर्व देशभरात भक्तिमय राममय वातावरण तयार होत असून या वाता वातावरणात खोडा घालण्याचा प्रयत्न केला व प्रभू रामचंद्राबद्दल एकेरी उल्लेख केला. प्रभू रामचंद्र सर्वांचे आदर्श आराध्य दैवत आहे. ते आदर्श पिता, आदर्श पुत्र, आदर्श राजा असे असताना जितेंद्र आव्हाड या हिंदी हिंदुद्वेष्टा नेत्याने प्रभू रामचंद्राबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल हिंदू समाज व संत समाज यां हे दुःख झालेलं आहे यांना व या सर्व याच्या वक्तव्याबद्दल हे जे कोणी असे वाचाळवीर असतील यांच्याबद्दल या य- जितेंद्र आव्हाडांना तात्काळ अटक करावी, अन्यथा विश्व हिंदू परिषद रस्त्यावर उतरेल व त्याच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाईल.
राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्याचा सर्वत्र निषेध करण्यात येत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.